आणि लाईटचं सोडिंग लोड शेडिंग होत असताना आपला नेरमळा आणि तट्टुमळा असेल किंवा औरंगपूर फेडर असेल, याच फेडरवरती सातत्यानं लोड लोड शेडिंग व्हायचं. आणि रात्रीच्या दहा वाजता आम्ही पॉवर हाऊसला गेलो, त्या ठिकाणी डिंबळे साहेबांशी संपर्क केला. त्यांनी सांगितलं की तुमच्या फेडरला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं लोड शेडिंग होत असताना अतिशय थकबाकीचं जास्त प्रमाण आहे आणि म्हणून त्या ठिकाणी तुमचं लोड शेडिंग होत आहे. मी त्या ठिकाणावरून रात्रीच्या दहा वाजता ताईंना फोन केला. ताई त्यावेळेस पुण्यामध्ये होत्या. ताईंना मला सांगितलं, सरपंच साहेब तुम्ही उद्या junnar ला या. दुसऱ्या दिवशी सकाळी मी junnar मध्ये गेलो. तुम्हाला म्हणजे व्यक्तिशः मला अभिमान वाटेल की junnar ला ज्यावेळेस पोहोचलो ना त्यावेळेस नारायणगाव एम एस सी बीचे सर्व अधिकारी आणि junnar तालुक्यामधील junnar चे सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. आदरणीय गांधाळे साहेबांनी त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर मला विचारलं, बाहेर आले, मला सांगितलं तट्टू सरपंच कोण आहेत? म्हटलं साहेब मीच आहे. ते म्हटले ताईंना आत बोलवले. आतमध्ये गेलो, नारायणगाव डिव्हिजन आणि junnar डिव्हिजनचे सर्व अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते. ताईंना मी माझा अर्ज दिला. ताई म्हटले समस्या सांगा. ताईंना माझ्या समोर त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांची एवढी कान उघडणी केली आणि त्या दिवसापासून नेरमळा असेल, औरंगपूर असेल, तट्टुमळा असेल, या फीडरवरचं लोड शेडिंग बंद झालेलं आहे. त्याच पद्धतीचं गेल्या पंधरा दिवसामध्ये रात्रीचं सातच्या नंतर लोड शेडिंग व्हायचं. ताईंना फोन केला, ताईंना फोन उचलला नाही, ताई मीटिंग मध्ये होते. ताईंना कार्यकर्त्यांकडे फोन दिला, कार्यकर्त्यांशी मी बोललो. त्यानंतर नानांना फोन केला, नानांनी फोन उचलला. नाना म्हटले काळजी करू नका, उद्यापासून क्लिअर होईल. त्या दिवसापासून आजपर्यंत लोड शेडिंग झालं नाही.
गगन कहे.